या मा चिराय विनयत्यतिदुःखमार्गैः आसिद्धितः स्वकलितैर्ललितैर्विलासैः। या मे मतिं सुविदधे सततं धरण्यां सांबा शिवा मम गतिः सफले फले वा। इति श्री अंबा स्तोत्रम्। जी भगवती दीर्घकालापासून मला संकटमय मार्गांमधून कार्यसिद्धीकडे आपल्या सहज प्रवृत्तीने हसत खेळत नेत आहे, जिने माझ्या बुद्धीला माझ्या पृथ्वीवरील आयुष्यात सतत प्रेरणाच दिली आहे, ती सर्वमयी माता माझा मुख्य आधार आहे. मग माझे कार्य सफल असो की विफल असो, ही माताच मला तारून नेईल. हे होते श्री अंबा स्तोत्रम.